महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला महाराष्ट्रातील जनतेने भरभरून प्रेम दिलंय. कधी नव्हे ते इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्रात एखाद्या आघाडीला एवढी ताकद मिळाली आहे. महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस जागांवर यश मिळालंय, तर त्यात एकट्या भाजपला एकशे तेहतीस जागांवर विजय मिळाला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देखील जबरदस्त जागांवर यश मिळालं आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आमदारांची रविवारी वांद्रे येथील एका हॉटेलमध्ये बैठक झाली, जिथे उदय सामंत यांनी प्रस्ताव मांडल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांची शिवसेना विधिमंडळ पक्षनेतेपदी फेरनिवड केली आहे. एकनाथ शिंदे यांना पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करावे अशी मागणी शिवसेनेच्या आमदारांनी केली. शिवसेनेचे प्रवक्ते व नवनिर्वाचित आमदार संजय शिरसाट म्हणाले, आम्ही मोठा विजय मिळवलाय, एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावं असं आम्हाला वाटतंय, पण ते महायुतीचे बडे नेतेच ठरवतील. परंतु शिवसेनेच्या सर्व आमदारांची अशी इच्छा आहे, एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री का झाले पाहिजेत? या संदर्भामध्ये शिवसेनेकडून काही प्रमुख दावे केले जात आहेत. प्रमुख पाच पॉइंट्स मधून आपण ते समजून घेऊयात. जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नाही तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला थेट देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करण्याची संधी मिळेल. सत्तेत येण्यासाठी भाजपने शिवसेनेचं नाव आणि निवडणूक चिन्ह वापरलं आणि वेळ आल्यावर बाजूला सारलं असा आरोप उद्धव ठाकरे करतील. सरकारच्या प्रत्येक निर्णयाला भाजप विरुद्ध महाराष्ट्र या लढाईमध्ये रूपांतरित करण्याचा प्रयत्न उद्धव सेना आणि इतर एमव्हीए सहयोगी करतील. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री ठेवून महायुती मराठी अस्मिता मजबूत करू शकते. या निर्णयातून भाजपचे औदार्य आणि मराठी अस्मितेचा आदर करण्याची बांधिलकी दिसून येईल. महाराष्ट्र निवडणुकीत महायुतीला दिलेला जनादेशही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील मागील सरकारने सुरू केलेल्या कल्याणकारी योजनांमुळेच आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी कायम राहिल्याने महायुतीची सुशासनाची प्रतिमा अधिक बळकट होणार असून योजनांचा प्रभाव अधिक खोलवर पडणार आहे. एकनाथ शिंदे यांची प्रतिमा एका मराठा नेत्याची आहे, ज्यांनी काँग्रेसला बर्बाद केलं आणि मराठ्यांना महायुतीला मतदान करायला भाग पाडलं. जातीय विभाजन आणि अविश्वास ही महाराष्ट्रात अजूनही खरी समस्या आहे, पण मराठा मुख्यमंत्री असल्यास सर्व फूट पाडणाऱ्या शक्तींना आळा बसेल. शिंदे यांनी ओबीसी आरक्षणाशी छेडछाड न करता मराठ्यांना सामाजिक आणि आर्थिक न्याय मिळवून दिला. पुढील दोन तीन वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. आता चेहरे बदलल्याने जनता सरकारच्या कार्यपद्धतीचं पुनर्मूल्यांकन करेल आणि सध्याच्या विजयातून मिळालेली गती गमावून बसेल. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करून महायुती ही गती कायम ठेवू शकते. त्याचा फायदा स्थानिक निवडणुकीत सुद्धा होईल. अन्यथा नवीन चेहऱ्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दाखवण्यासारखं फारसं यश मिळणार नाहीये. निवडणुकीपूर्वी प्रत्येक सर्वेक्षणामध्ये एकनाथ शिंदे हे संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय चेहरा असल्याचं दिसून आलंय. सर्व जाती आणि प्रदेशातील लोकांना एकनाथ शिंदेबद्दल आदर होता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा कार्यकाळ सुरळीत सुरू होता. तीन पक्षांची आघाडी यशस्वीपणे सांभाळून त्यांनी आपलं नेतृत्व कौशल्य दाखवून दिलं. त्यांच्या नेतृत्वामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेली भाजप विरोधी भावना सुद्धा संपुष्टात आली.